गुड्डापूर येथील श्री धानम्मा देवीची कार्तिक यात्रा रथोत्सव सांगता संपन्न. जत तालुका गुड्डापूर येथील श्री धानम्मा देवीची कार्तिक यात्रा निमित्त श्री रथोत्सव सोहळासाठी कर्नाटक व महाराष्ट्रातील लाखो भाविकांची गर्दी होती. या कार्यक्रमासाठी बुऱ्हाणपूरचे योगेश्वरी माताजी तसेच गुड्डापूर श्री गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी संघचे अप्पर तहसीलदार सौ रोहिणी शंकरदास, आमदार गोपीचंद पडळकर, ट्रस्टचे अध्यक्ष विजूगौडा पाटील व त्यांचे कुटुंबीय, उपाध्यक्ष चंद्रशेखर व अनेक मान्यवर उपस्थित होते. गुड्डापूर येथील यात्रेत सर्व व्यवस्था सुव्यवस्था करण्यात आले होते. या यात्रेसाठी आलेले भाविकांना गरम पाणी, मंडप, दर्शन व्यवस्था तसेच मंदिरात फुलांचे डेकोरेशन, लायटिंग, मॅट असे सुशोभीकरण करण्यात आले होते. यात्रेत कोणताही अनुसूचित प्रकार घडला नाही. सर्व यात्रा सुरळीत पार पडले. सर्व प्रशासन अधिकारी यांनी आपली सेवा व्यवस्थित केली. भाविकांना केलेले व्यवस्थाबाबत सर्व भाविक समाधान व्यक्त करत आहेत. या यात्रेसाठी रथोत्सव कार्यक्रम निमित्त बुऱ्हाणपूरचे योगेश्वरी माताजी तसेच गुड्डापूर श्री गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी संघ अप्पर तहसीलदार सौ रोहिणी शंकरदास तसेच ट्रस्टचे अध्यक्ष श्री विजूगौडा पाटील व त्यांचे कुटुंबीय व उपाध्यक्ष चंद्रशेखर, विश्वस्त सिद्धय्या हिरेमठ, श्री प्रकाश गणी, श्री सदाशिव गुड्डोडगी, श्री शंभुलिंग ममदापूर, श्री गजेंद्र कुल्लोळी, श्री सागर चंपनवर, श्री मल्लिकार्जुन पुजारी, श्री दानप्पा पुजारी, सचिव श्री विठ्ठल पुजारी, सर्व भाविक सल्लागार समिती सदस्य, पुजारी वर्ग उपस्थित होते. रथोत्सव कार्यक्रम संपल्यावर सर्व मान्यवरांचा सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. या यात्रेचाही सांगता करण्यात आला आहे.